बघा इथं लाखोंचा जनसमुदाय इथं उपस्थित आहे इथली माणसं प्रेमळ आहेत इथली माणसं संत भगवान बाबांना मानणारी आहेत आणि गेल्या सात दिवसाचं जे वातावरण आहे ते भक्तिमय वातावरण आहे आणि या नगरीमध्ये आल्यानंतर इथल्या माणसांचा स्वभाव पाहिल्यानंतर या लोकांना जे बदनाम केलं जात होतं महाराष्ट्रात गेल्या कित्येक दिवसापासून त्याचं तर हे वेगळं रूप आहे त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जे काही मीडिया ट्रायलच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी घडल्या त्या दुर्दैवी होत्या आज हा भक्तीचा जनसागर बघितल्यानंतर तर हा बीड जिल्हा हा विचार ही माणसं महाराष्ट्राच्या पटलावर पुढे यायला हवीत असं मला वाटतं मुंडे या सप्ताहाला उपस्थित निश्चित टार्गेट केलं होतं असंच म्हणेन मी कारण बीड जिल्हा बदनाम करण्याचं काम बीड जिल्ह्याची तुलना बिहार बरोबर केली गेली बीड जिल्ह्याची तुलना बीड म्हणजे गुन्हेगारी असं जे एक समीकरण आहे त्याला लाखो लोकांनी आपल्या उपस्थितीमधनं आपल्या आचरणामधनं टाकून दिलेलं आहे लाखो लोक इथं येत आहेत त्यामुळं कृपया महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्याची बदनामी थांबवा आणि हे पण रूप एकदा बीड जिल्ह्याचं महाराष्ट्राला स्वागत केलं जाते विशेषतः या सगळ्या गोष्टी होत होतात कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात आले नव्हते आज मोठा भव्य दिवस स्वागत देखील जाणार ही जनभावना आहे ही समजून घेतली पाहिजे समूह भावना जनभावना की जन या महाराष्ट्राला सुद्धा कळली पाहिजे इथं इथं प्रत्येक गोष्ट राजकीय भावनेतनं प्रत्येक गोष्ट जातीय भावनेतनं केला त्याच लोकांनी या बीड जिल्ह्याची दुर्दैवाने बदनामी केलेली आहे बीड जिल्हा बीड जिल्ह्याचं भक्तिमय स्वरूप कळू द्या महाराष्ट्राला एवढीच माझी बिल्डिंग